महाराष्ट्रात फिरत असताना आपल्याला अनेक किल्ल्यांच्या दुर्गजोड्या बघायला मिळतात, जसं की पुरंदर वज्रगड, लोहगड विसापूर, अंकाई टंकाई. तर अशीच एक किल्ल्यांची दुर्गजोडी म्हणजे चंदन वंदन. सातारा जिल्ह्यातील वाई आणि कोरेगाव तालुक्यांच्या सीमेवर हे किल्ले आहेत. या किल्ल्यांवर येण्यासाठी तशा दोन वाटा आहेत. एक तर सातारा लोणंद रस्त्यावरील आंबवडी या गावाजवळ असलेल्या बनवडी गावातून, नाहीतर किल्ल्याच्या मागच्या बाजूला असलेल्या बेलमाची या गावातून एक वाट या दोन्ही किल्ल्यांच्या मध्ये असलेल्या खिंडीत जाते. सह्याद्रीतील महादेव डोंगर रांगेवर असणाऱ्या या किल्ल्यांची उंची साधारणतः साडेतीन हजार फूट आहे. चंदनगडापेक्षा वंदनगड उंच आहे. या किल्ल्यांवरून पूर्वेस जरंडेश्वर, कल्याणगड, भवानीचा डोंगर, पश्चिमेस वैराटगड, पांडवगड, एकीकडे महाबळेश्वर प्रांत तर दुसरीकडे सातारा शहर असा सगळा परिसर दिसतो. चंदनगडावर जाणारी वाट बऱ्यापैकी सोपी आहे. किल्ल्याच्या मध्यापर्यंत पायऱ्या आहेत. चंदनगडाचा दरवाजा पडलेल्या अवस्थेत आहे. दोन अर्धवट पडलेले बुरुज आपल्याला प्रवेशद्वाराची जाणीव करून देतात. गडावर महादेवाचं पुरातन असं मंदिर आहे. असं म्हणलं जातं की हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलं होतं. या मंदिरात आपल्याला दोन महादेवाच्या पिंडी बघायला मिळतात. ग्रामस्थांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. गडावर असलेले हे मोठं वडाचं झाड म्हणजे पाच वडांचा समूह आहे, त्यामुळे त्याला पाच वड असंही म्हणतात. गडावर प्रवेश करताना राजा भोजने उभारलेल्या दोन दगडी मिनारी आपले स्वागत करतात. वंदनगडाप्रमाणे या गडावर देखील एक दर्गा आहे. गडावर पाण्याच्या सोयीसाठी तळी आणि एक विहीर आहे. किल्ल्याच्या बरोबर मध्यभागी एक चौतर आहे. याच्यावर काय वास्तू असावी याचा मात्र अंदाज नाही. किल्ल्यावर अनेक बांधकामाचे अवशेष आहेत. इथं गडाची कदाचित मुख्य वास्तू असावी. गडाच्या उत्तर टोकाला मजबूत बांधणीचा बुरुज आहे, तर गडाच्या दक्षिण टोकाला दारुगोळा कोठार आहे. तशा वंदनगडावर चंदनगडापेक्षा जास्त वास्तू आहेत. गडाचं मुख्य प्रवेशद्वार भक्कम स्थितीत असून आज देखील सुवावस्थेत आहे. दरवाजाच्या दोन्ही बाजूला कीर्तिचक्र आणि गणेशाच्या प्रतिमा आहेत, तर दुसऱ्या प्रवेशद्वाराची थोडी पडझड झाली आहे. इसवी सन अकराशे एक्क्याण्णव ते अकराशे ब्याण्णव सालच्या ताम्रलेखानुसार हे किल्ले शिलार राजा भोज यांनी बांधले. इसवी सन सोळाशे एकोणसाठला अफजलखानाच्या वधानंतर शिवरायांनी सातारा प्रांत जिंकला. त्याच वेळेस सज्जनगड, कल्याणगड, अजिंक्यतारा आणि ही दुर्गजोडी सुद्धा स्वराज्यात सामील करून घेतली.
गडावर पूर्वेस अनेक पडक्या घरांचे अवशेष आपल्याला बघायला मिळतात. कधी काळी इथे डौलदार इमारती असाव्या, पण काळाच्या ओघात ह्या नष्ट झाल्या आहेत. इथेच गडाची मुख्य वास्तूसुद्धा असावी. गडावर इंग्रजकालीन अशी तीन खोल्यांची एक वास्तू आहे, जिथे इंग्रज काळात तुळाजी आंग्रे यांना कैद करून ठेवलं होतं. गडाच्या पूर्वेस बालेकिल्ल्याच्या पायथ्याला महादेवाचं मंदिर आहे. किल्ल्यावर दोन चुन्याची घाणी आहेत. गडावर एका उंच जागेवर बालेकिल्ला आहे. इथे वर जाण्यासाठी पूर्वी पायऱ्या होत्या. बालेकिल्ल्यावर आपल्याला पडलेला बुरुज आणि अनेक बांधकामाचे अवशेष बघायला मिळतात. या गडावर देखील एक दर्गा आहे. गडावर एकूण पाच तलाव आहेत. इथल्या पाण्याची सोय बघता त्या काळात गड चांगला राबता असावा हे समजतं. पावसाळ्यात हे दोन्ही किल्ले अगदी खुलून दिसतात. या किल्ल्यावरून दिसणारा आजूबाजूचा परिसर निसर्गरम्य आहे. पावसाळ्यात या किल्ल्यांची भटकंती करण्याची मजाच वेगळी आहे. जर तुम्ही पावसाळ्यात साताऱ्यातील किल्ले ट्रेक करायचा प्लॅन करत असाल तर या दुर्गजोडीला तुम्ही नक्की भेट द्या. या किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसर सुद्धा एक्सप्लोअर करण्यासारखा आहे.